नमस्कार, आज बनवूया उत्तरेकडच्या राज्यांमध्ये प्रामुख्याने बनवले जाणारे लौकीचा रायता, अर्थात दुधी भोपळ्याची कोशिंबीर. तर त्यासाठी सर्वप्रथम या भोपळ्याच्या आपल्याला साली काढून घ्यायचे आहेत आणि त्याचे एक समान तुकडे करून त्याला शिजायला घालायचे. तर आता इथे आपण भोपळा चिरून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण बुडेल इतकं पाणी टाकून झाकून ठेवणार आहोत. तर आता इथे भोपळा व्यवस्थित शिजलेला आहे, आपण पाहू शकता. तर आता इथे आपण भोपळ्यातलं सगळं पाणी निथळून घेतलेलं आहे आणि मॅशरने आपल्याला त्याला व्यवस्थित जाडसर असं कुस्करून एकजीव करून घ्यायचं आहे. हा भोपळा आता व्यवस्थित आपण मॅश करून घेतलेला आहे. तर याला आपण वरून तडका देणार आहोत. तर त्यासाठी आपण इथे दोन ते तीन मोठे चमचे दाट दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा कुस्करून घेतलेला भोपळा आपण मिसळून घेणार आहोत. त्याच्यामध्ये एक हिरवी मिरची कापून घेतलेली ती टाकायची आहे. त्यानंतर साधारण पाव चमचा लाल तिखट आणि थोडीशी कोथिंबीर. तर हे सर्व आपल्याला प्रथम मिसळून घ्यायचं आहे. आपल्याला हे व्यवस्थित मिसळून घ्यायचे सर्व साहित्य आणि त्यानंतर मग तडका बनवून याच्यावरती भुरभुरायचे. तर तुम्ही पाहत असाल इथे व्यवस्थित आपण एकजीव करून गेलेले. तर तडक्यासाठी आपल्याला इथे एक ते दोन चमचे मोहरीचं तेल घ्यायचं आहे आणि मोहरीच्या तेलामध्ये केल्यामध्ये स्वाद आणखीन वाढतो. आणि तडक्यासाठी आपल्याला दोन ते तीन सुकलेल्या मिरच्या दोन त्याचे बारीक तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि साधारण एक चमचा मोहरी याचा तडका आपल्याला याच्यामध्ये द्यायचा. तेल असं चांगलं कडकडीत तापवल्यावरच आपल्याला तडका मारायचा आहे. तर पहा किती सुंदर तडका बसलेला याला. हे व्यवस्थित वरखाली असं मिसळून घेऊयात.
त्याच्या इथे आपल्याला मीठ चवीनुसार वरून मिसळून घ्यायचं आहे. तर हा लौकिका रायता अर्थात दुधी भोपळ्याची ही कोशिंबीर आपण पोळी भाजीसोबत, वरण भातासोबत, कोणत्याही प्रकारच्या जेवणासोबत खाऊ शकतो. आपल्या किचनमार्फत आपण वेगवेगळ्या प्रकारची रेसिपी दाखवण्याचा, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशीच ही एक वेगळी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल, जरूर करून बघा. आणि तुमच्या आमच्या लाडक्या किचनला म्हणजे मधुस किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.